अरे झालं रे झालं रे झालं झालं लचांड लचांड. अरे झालं रे झालं रे झालं झालं लचांड लचांड. झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड.
आयला संदीप शेठ, लय थंडी आहे राव. असं वाटतंय गोदडी घ्याव आणि सापाव आणि मुटकुळी करून झोपाव. बापरे.
बबन्या, आपल्याला नाही वाजत थंडी.
अहो तुम्ही शेठ लोक, श्रीमंत लोकाला कुठं थंडी वाजते का?
ओ येडी आळत, यात काय आलं एवढं गरीब पण श्रीमंत? तू कोस भर लांब बसलाय, मी शेकोटी जवळ बसलोय, एवढं कळत नाही भाई तुला?
आयला हे माझ्या लक्षातच नाही आलं राव. छे. हा हा.
हे काहीच नाही बबन्या, ह्या आगीपेक्षा तर प्रगतीला वाटे.
कोण?
अरे प्रगती तुझी वहिनी.
होय संदीप शेठ, वहिनीला हात आहे. हात लावला की चटका कसा बसतो एकदम.
ओय खुळखुळ्या, तू कधी हात लावला तिला?
अहो शेठ, मी फक्त उदाहरण दिलं, मी कशाला हात लावू?
तेच म्हणलोय मी, अजून मला संधी मिळाली नाही आणि तुझा कस काय खुळखुळा वाजला?
काय चेष्टा करता राव. ते बघा सागर येतोय.
आयला बबन्या, का हसून गेला रे तू?
हा आता मला एवढं कळालं असतं तर इथं कशाला बसलो असतो? चेष्टा केली असेल हो शेठ.
जास्त नाही रे, काहीतरी प्लॅन दिसतो त्याचा.
हा हा
आता काय करतो, उद्या सकाळी प्रगतीच्या घरी जातो आणि तिला प्रपोज करतो.
हा हा हम्म
सहजासहजी हो बोलली तर ठीक आहे, नाहीतर दाखवतो संदीप शेठचा हिसका.
हम्म हम्म.
ए दिप्या, इतका वेळ कुठं होतास?
अरे हिंडत असं नाही गावभर पोरी होऊन अरे.
ए सोन्या, मी काय तसा वाटायलो का तुला?
मग कसं आहे रे बाबा तू?
अरे गेलो होतो मंदिरात.
मंदिरात? आणि तू एवढा सभ्य कवापासून झालं रे?
अय सोन्या, अरे मी पहिल्यापासून सभ्यच आहे. तुझ्या वणी काय?
म्हणजे आम्ही टुकार होय? राहुल्या धर त्याला.
यार ऐका रे बाबा, मंदिरात गेलो म्हणजे मुलीला भेटायला गेलतो.
हा आता कसं खरं बोलला. अरे तुझ्यासारखी लोक सकाळी सकाळ मंदिरात जायला लागली तर अख्ख्या जगाचं कल्याण होईल की.
हा मग सरळ सांग ना, पोरी पाहायला गेलता म्हणून. ए अरे ते जाऊ दे, भेटली का रे ती? भेटली का?
नाही ना राव, आज आलीच नाही ती.
तुझं नशीबच खराब आहे बघ दिप्या.
तुझं तोंड आहे काळ आणि नशीब आहे काळ.
ए तू गप रे सागऱ्या, तू तरी त्या पुरीचा मार खाल्लाय. अरे मी प्रयत्न तरी करतोय, लढू दे ना मला.
तू लढ बापू लढ, या सागराचं तर काय खरं नाही, तू तरी थोडे दिवे लाव.
ए चेष्टा नाही हा. माझ्या आणि प्रगतीबद्दल काय बोलायचं नाही, सांगून ठेवतो तुला.
हा म्हणे काय बोलायचं नाही. अरे तुझ्या डेअरिंग तरी आहे का तिच्यासोबत बोलायची?
ए येड्या हो, अरे आमच्या सागरला काय येडं नका समजू.
समजायचं काय त्यात?
ए जास्त बोलू नको.
सागऱ्या, तू कोणाकोणाच्या तोंडावर हात ठेवणार? लोक बोलणारच. जरी तुला एवढं वाटत असलं ना, जा मग प्रगतीला प्रपोज कर जा.
हा म्हणजे सगळ्यांचे तोंड आपोआप बंद होतील.
हा हे खरं आहे. हा मग काय म्हणतो सागर मग?
आज विचारतोच तिला की माझ्याशी लग्न करणार का म्हणून. हा हे तुम्ही म्हणताय म्हणून नाही हा, मी माझ्या मर्जीने करतोय, लक्षात ठेवा.
तुझ्या मर्जीनं कर, नाही तर कसं पण कर, पण लवकर तिला प्रपोज कर. नाही तर तू संदीप शेठ आहेस तुझ्या लव्ह स्टोरी मधला विलन. चल चला रे चला. मला सांगतो.
ए बबन्या, मी व्यवस्थित दिसतो का रे?
आ?
अरे म्हणजे कपडे वगैरे सगळे.
अहो शेठ, मला विचारल्यावर मित्र होत म्हणणार की.
असं म्हणतोय मग ठीक आहे.
मी काय म्हणतो शेठ, तुम्ही एक काम करा, तुम्ही एकदा दुसऱ्याला पण विचारून बघा.
का रे?
काय शेठ, सोनाराच्या हातानं कान टोचलेलं बरं असतं ना म्हणून.
असं म्हणतोय. अय परश्या इकडे.
बोला संदीप सेठ.
अरे प्रगतीला प्रपोज मारायला जायचंय, तेव्हा मी टापटीप दिसतोय का मला सांग बरं.
काय झालं रे, काय झालं?
ए कशाला हसू राहिले रे?
अहो संदीप सेठ, लगेच ती तुम्हाला नकार देणार.
हा मग ठीक आहे. काय म्हणला फुकणीच्या?
पॅन्टची चैन उघडी म्हटल्यावरती ती कशी होकार देणार?
अंग असं.
जास्त बोलू नको, चहा सांगा आपल्याला.
मावशी 3 चहा द्या, मस्त कडक द्या.
हे घ्या संदीप शेठ चहा. ए चल पटकन घे, दे शेठला चहा.
घ्या सेठ.
मला असं तू घ्या घ्या ठेवा. एक नंबर चहा आहे आज.
मस्त आहे चहा बरं का शेठ.
कडक बनवायला सांगितलं होता मावशीला,
मस्त मस्त, एक नंबर आहे.
जबरदस्त बनवायला.
वा मस्त.
काय बाबन्या, मोनिका एकटीच येते रे?
हा हो ना राव,
प्रगती कुठे आहे?
काय माहित राव, मोनी एकटीच चालली. प्रगती कुठे आहे मग?
ए खोळखोळ्या, माझ्या वाक्य मला वापरतो काय?
सेठ, मी काय म्हणतो, आपण जाऊन विचारायचं का तिला?
हो.
नको, मी आलोय म्हणून तिला संशय येईल. बाबन्या एक काम कर, तूच जा आणि विचार तिला प्रगती कुठे आहे.
होय होय, आत्ता जातो. पण नेमकं विचारायचंय काय?
ए काय बान्या, ए परश्या, एक काम कर, तूच जाऊन विचार तिला प्रगती कुठे आहे.
हा.
हो सेठ.
काय आहे? काय रस्ता अडवलाय? चल हो बाजूला.
अगं ऐक ना, तुला एक विचारायचं होतं.
काय?
आज तू एकटी एकटीच, प्रगती कुठे आहे?
तुला काय करायचंय तिचं? मोने प्रगती कुठे? चल फुट, नाही तर चपलीने तोंड सडकीन. हा.
आयो, चहापेक्षा किटली गरम.
आयला बाबन्या, मोनी काय म्हणली असेल रे?
हा
आणि ह्यो परश्या तिच्या माग माग कशाला चाललाय?
शेठ, बहुतेक ते तुमच्या प्रगतीला आणायला चालला असेल बघा.
असं होय, आज तिला प्रपोजच करतो, फक्त काय विघ्न येऊ नये म्हणजे झालं.
हे ती बघ मोनी.
अय यार, तिथे एक टीचर रे.
हा
प्रगती कुठं दिसणार राव?
हा.
अरे काय एका मागे एक प्रश्न लावले तर तुम्ही. ए, तिला विचार रे राहुल्या.
जा जा लवकर जा, जा.
मोने, प्रगती दिसत नाही आज.
का रे, तुला काय करायचंय?
नाही ग, सहज विचारलं.
काय रावल्या, काय झालं, काय म्हणली ती?
अरे ती म्हणली मी फक्त सागरलाच सांगेन.
ए नाही नको, ती मला चांगलं समजते राव. मी गेलो ना तर राडा होईल तिथं.
मी जाऊ का?
हा हा जाय, सोन्या जाऊ दे, जाय.
हा.
ए मोने, प्रगती कुठे आहे का?
सोन्या, ए सोन्या, काय रे, काय झालं? तिने का मारलं तुला?
अरे मला काय माहित, मी तर फक्त विचारलं प्रगती कुठे आहे ते.
अरे तू काय बोलला असतील तिला वांगाळ पिंगाळ म्हणून मारलं तिने.
हा.
हा.
असं कशाला मारीन ती? सरक, मी बघतो काय बोल,
जा जा दिप्या, जरा जपून.
दिप्या, दिप्या जरा जपून जा बरं का.
काळजी करू नको.
हा.
हाय मोना डार्लिंग.
ए दिप्या, नीट बोलायचं.
बर, hi Mona darling, how are you?
चप्पल काढू का चप्पल?
नको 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 नको, चप्पल के बिना तुम्हारे नाजुक पाव धूप में जल जाएंगे मोना डार्लिंग.
काय काम आहे ते बोल, नाही तर चल निघ इथून.
अग मला फक्त एवढं सांग, प्रगती कुठे आहे आणि ती तुझ्यासोबत काऊन नाही आली?
अरे ती प्रगती गेली पळून.
काय?
जेते येते.
आयला ह्यो परश्या अजून कसं काय नाही आला? अय बाबन्या, ह्यो असं पळत गेला, मला वाटलं.
तुम्हाला वाटलं मारायला आला काय कानू?
ए गपरे, चल.
चला. ओ शेठ, चहा घ्यायचा का? मला नको बाबा, तुम्हाला घ्यायचा तर घ्या. मी आता 2-4 चहा घेऊन आलो.
होय पळायचं का?
पळा शेठ.
येडा आहे कर तू, कशाला घाबरून देतो?
गेली गेली, पळून गेली.
ओय अरे कोण पळून गेलं जरा नीट सांगशील का?
प्रगती पळून गेली.
हे शक्यच नाही, हे कस का होईल? तू नीट ऐकलंय का?
अहो सेठ, मी नीटच ऐकलंय. दिप्याला मोनी सांगत होती प्रगती पळून गेली. तुमच्या गळ्याची शपथ शपथ.
ए गाय बन्या, माझी शपथ घेऊन मला मारतो काय तू?
पण शेठ मी काय म्हणतो, ती कोणासोबत पळून गेली असेल?
आयला मी जर सांगितलं सागर तिथंच होता तर हा सेठ मला शिव्या घालीन, त्यापेक्षा मी गप राहिलेलंच बरं बुवा.
सागर काल रात्री गाड्यातली गाड्यातले हसत होता, त्याला शोधा म्हणजे सगळं कळल.
त्या संदीप शेटने जे कांड केला असेल त्या भडव्याला शोधू. चल चल.
ए दिप्या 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 दिप्या,
काय आहे का? सापडलाय तो.
अरे ते तेलाचं कॅन आहे. ए, याच्या
बोलतायस का?
मूर्ख आहे का?
मी भल्यासाठी म्हणलो राव.
बघ बघ
ए बघ तिकडे पाय, तिकडे पाय परश्या.
ते बघ तिकडे बघ बरं.
ओ शेठ, अहो, रस्ता नाही ना बंद इथं.
अरे येडे तिकडून ये.
येतो येतो, थांबा.
काही नाही, चल.
चला उठाव. चल.
ओ येड्या, काय करू राहिला?
बघायला खाली आहे का?
ते काय कुत्र्याचं पिल्लू का खाल्ला पाहिला? चल पुढं.
चला.
तू येडा आहे का रे?
काय झालं?
आपल्याला शोधायचं त्याला, तू आराम करायला बसला इथं.
शोधायचंय?
मग उठ लवकर चल.
चला मग.
चल लवकर चल.
सागऱ्या, तर फक्त समोर येऊ दे रे, नाही त्याचं तंगड तोडलं ना बघ तू.
ओ शेठ, तुम्ही काळजी नका करू, आपण यांना सापडू.
वहिनीला पळून नेतो वय, तू समोर ये रे भडव्या.
तिकडे कोणतरी है राव.
आयलो शैतान का नाम लिया शैतान हाजीर.
आयला तोंडच फोडतो आधीच.
ओ शेठ, तुम्ही थांबा, ये मेरा शिकार है. ओ शेठ.
काय रे, काय झालं? आला मार खाऊन?
ओ शेठ, त्यांना मला न विचारताच मारलं.
कशाला फुगडी करत गेला होता रे? चला रे, काटाच काढू यांचा.
ए, लय मात चढला होय.
ए रॉकी, तू मध्ये पडू नका. यांनी ना माझ्या प्रगतीला पळून नेलंय.
हो नाही रॉकी बाय, यानंच पळवले प्रगतीला.
प्रगती कुणी पळविली नाही, तिच्या पुढच्या शिक्षणासाठी बाहेर गेली ती.
काय मला न सांगता?
कोण आहे रे तू? तुला सांगून जायला बुजगावने.
आणि तू कोण आहे रे तुला सांगून जायला? खुळखुळ्या.
ए बाबा, ओ रॉकी भाई, तुम्हाला कोणी सांगितलं?
रॉकी भाई म्हणतात मला, उडत्या पाखराचे पंख मोजतो मी. काय
सागऱ्या, तरी तुला म्हणलो होतो बरं का, अशा गोष्टीला उशीर करायचं नसते. गेली ना ती सोडून आता तुला.
काय करू मग आता?
जाऊन दे रे भावा, नाराज होऊ नको आता, जाऊ दे. हा ना.
उठ रे.
कशाला आला आता? नाटकासाठी.
तुम्ही कशाला भ्याला तर त्याला?
जाऊ दे यार.
बस इथं बस.
हायला प्रपोज करायच्या दिवशीच निघून गेली रे होती.
अहो जाऊ द्या ना संदीप शेठ, तुम्ही पण काय राव, ती तुमच्या लायकीचीच नव्हती हो.
हाय होय राव, पण तिच्याशिवाय मला कोण आहे रे?
हा.
<laughs>
Excuse me.
Yes.
Hi.
Hi.
I am Sagar.
I am Pratiksha.
ओ संदीप शेठ, लवकर काहीतरी करा, नाही तर तो सागऱ्या तिला पण घेऊन जाईल.
ए तू गप रे, ती फक्त माझी होणार.
हा. हा.
प्रतीक्षा किती भारी नाव आहे ना, प्रतीक्षा.
खूप छान.
एक गेली दुसरी आली.
अरे हा, पण ही हाय कोण? गावात नवीनच दिसती ही. पण मला तर त्या प्रतीक्षाची मैत्रीण आवडली बुवा.
ए प्रत्यक्षावर नजर टाकायची नाही काय?
हा, कारण ती माझी होणार.
ए माझा घेतला रुमाल, माझा घेतला, माझा घेतलाय, माझा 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 रुमाल आहे.
माझा घेतलाय, माझा घेतलाय, माझा घेतलाय, माझा माझा घेतला, माझा घेतलाय, माझा घेतलाय, माझा
माझी घेतली, माझी, माझा रुमाल आहे, माझा रुमाल आहे. कसं माझा माझा घेतला, माझा घेतला, माझा माझा माझा.
घेतले.
सारं गाव झालं गोळा यांचा पोरीवर डोळा, पोरीवर डोळा यांचा पोरीवर डोळा. सारं गाव झालं गोळा यांचा पोरीवर डोळा, पोरीवर डोळा यांचा पोरीवर डोळा. कॉलेजला जातात लचांड करतात, गावात येतात लचांड करतात. कॉलेजला जातात लचांड करतात, गावात येतात लचांड करतात. कुणीतरी आवर घाला यांना, कुणीतरी आवर घाला यांना.